पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना युवकांसाठी नव्या योजना जाहीर केलेल्या आहेत. युवकांचा अनेकदा उल्लेख केला आणि याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत क्रीडा आणि युवक कल्याण केंद्रीय राज्यमंत्री Raksha Khadse. आज नरेंद्र मोदींच्या भाषणाच्या वेळी तुम्ही उपस्थित होतात. युवकांचा खूप वेळा उल्लेख झाला, नवी योजना आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वात आधी मी आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते. आणि नक्कीच आपण बघितलं असेल सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी लाल किल्ल्यावरनं आज संदेश दिलेला आहे सगळ्या देशातल्या लोकांना. आणि दरवर्षी काही ना काही संदेश घेऊन 15 ऑगस्टला ते जनतेसमोर जात असतात. आणि आज मला अभिमान वाटतोय की आज त्यांनी युवकांसाठी पण योजना सांगितल्या आणि त्यामध्ये प्रधानमंत्री विकसित भारत योजना जी सांगितलेली आहे की ज्यामध्ये युवकांना जेव्हा पहिल्यांदा नोकरी भेटेल तेव्हा त्यांना 15,000 रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणि ज्या कंपनी सर्वात जास्त नोकऱ्या देतील त्यांनासुद्धा काही ना काही याच्यामध्ये ॲप्रिशिएशन दिलं जाणार आहे सरकारच्या माध्यमातून. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. नियर अबाउट 1 लाख करोडचं बजेट ह्यासाठी केंद्र सरकारने केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आदरणीय मोदी साहेबांनी हे सुद्धा आवाहन केलेलं आहे की स्पोर्ट्सचं अवेअरनेस लोकांमध्ये वाढलं पाहिजे, स्पोर्ट्स कल्चर वाढलं पाहिजे आणि ते त्याची सुरुवात ही शाळेपासनं झाली पाहिजे. म्हणून ह्या अधिवेशनमध्ये आपण खेलो भारत नीती कॅबिनेटच्या माध्यमातून त्याला मंजुरी दिली आणि त्याचबरोबरने स्पोर्ट्सचं बिलसुद्धा आणलेलं आहे. कारण की आपण बघू शकतो की आपल्या देशामध्ये पण स्पोर्ट्सचं टॅलेंट आहे, पण पाहिजे तेवढं सपोर्ट अजून पालकांकडनं किंवा अजून तसं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे रेडी नाही आहे. म्हणून आता केंद्र सरकारने ह्या पॉलिसीच्या माध्यमातून, नीतीच्या माध्यमातून आणि बिलच्या माध्यमातून पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर स्पोर्ट्सला कसं पुढे घेऊन जाता येईल याच्यासाठी पूर्ण फ्रेमवर्क तयार केलेला आहे. त्याबद्दलही आज मोदी साहेब बोलले. आज ऑपरेशन सिंदूरबद्दल पण ते बोलले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की दिवाळीच्या वेळेस ते सर्वसामान्य जनतेसाठी खूप मोठी खुशखबरी इन्कम टॅक्सच्या माध्यमातून म्हणजे टॅक्सच्या माध्यमातून ते देणार आहे. आणि अजून त्यांनी हा सुद्धा संदेश दिलेला आहे की स्वदेशी प्रोडक्ट आपण वापरले पाहिजे, मेक इन इंडिया प्रोडक्ट आपण जास्त वापरले पाहिजे. कारण की आपण आता बघू शकतो की अमेरिकेने जे टेरिफ लावलेलं आहे, पण आपलंच इंडियाचं मार्केट एवढं मोठं आहे, जर आपण सगळ्यांनी ठरवलं की आपले प्रोडक्ट आपणच घ्यायचे आणि त्याला जास्त प्रसिद्धी द्यायची तर नक्कीच आपली ह्या माध्यमातून इकॉनॉमिक पण ग्रोथ होऊ शकते. आणि ज्या महिला बचत गट आहे, ज्या सगळे होममेड प्रोडक्ट बनवतात, अशा अनेक संस्था आहे, बचत गट आहे, तर त्यांनासुद्धा एक पाठ इथे मिळू शकतं. तर अशा पद्धतीने आदरणीय मोदी साहेबांनी सगळ्या देशवासियांना इथे संदेश दिलेला आहे.
ताई, एक प्रश्न अजून असा की त्यांनी म्हटलं तरुणांनी नव्या आयडियाज आणाव्यात. तुम्ही स्वतः मंत्री म्हणून एक तुम्ही सुद्धा तरुण वर्गाचं प्रतिनिधित्व करता, काय सांगाल तरुणांना की या आयडियाजच्या बाबतीत कशा प्रकारे?
आपण बघू शकतो की मागच्या काळापासून म्हणजे मागच्या काही वर्षापासून मेक इन इंडिया चे स्टार्टअप इंडिया, मेक इन इंडियाच्या माध्यमातून पण बऱ्याचशा स्टार्टअपला, बऱ्याचशा युवकांना सपोर्ट केंद्र सरकारच्या माध्यमातून दिला जातो. त्याचबरोबर स्पेस जे आपला आहे, स्पेस मेकिंग एक सेक्टरसुद्धा बनवलेला आहे की ज्यामध्ये आपण युवकांना त्यामध्ये सुद्धा आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या मिनिस्ट्रीच्या माध्यमातून सपोर्ट केला जातोय. आणि आत्तासुद्धा आमचं जे युवा मंत्रालय आहे त्या माध्यमातून आम्ही माय भारत पोर्टल बनवलेलं आहे की ज्या माध्यमातून आम्ही देशभरातल्या सगळ्या तरुणाशी संपर्कात राहतोय. त्या पोर्टलच्या माध्यमातून तरुण लोकांना आम्ही आवाहन करतोय की तुम्ही त्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला तिथे CV सुद्धा क्रिएट करता येईल. आणि त्याचबरोबरने बाकीच्या ज्या मिनिस्ट्री आहे त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती त्या पोर्टलच्या माध्यमातून मिळेल. तर मला असं वाटतं ही युवकांसाठी खूप चांगली संधी आहे. आणि अजून युवा कनेक्ट प्रोग्रामसुद्धा आम्ही सगळ्या कॉलेजेसमध्ये राबवतोय की ज्या माध्यमातून आम्ही सरकारच्या सगळ्या योजना किंवा सरकारने मागच्या 10 वर्षात जे जे कामं केलेलं आहे, जे काही इनिशिएटिव्ह यूथसाठी असेल किंवा ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये असेल, हेल्थ सेक्टरमध्ये असेल, एज्युकेशन सेक्टरमध्ये असेल, सगळ्या सेक्टरमध्ये काय काय सरकारने काम केलेलं आहे, तर युथ कनेक्ट प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही ते सुद्धा युवकांमध्ये घेऊन जातोय की जेणेकरून युवकांना पण त्या माध्यमातून सरकारसोबत त्यांच्या आयडिया शेअर्स करता येतील. आणि खूप चांगले जे आयडियाज आहे, जे इनिशिएटिव्ह युवकांनी घेतलेलं आहे, तर नक्कीच त्याचं सरकारसुद्धा विचार करते आणि त्याच्यातले काही चांगले आयडिया सरकार ॲडॉप्ट करून ते इम्प्लिमेंटेशन पण करायचं काम करते आहे.
एक प्रश्न असा की महाराष्ट्रामध्ये भाषेवरून खूप वादविवाद सुरू आहेत. आज मोदींनी स्वतः मराठीचा उल्लेख केला, पांडुलिपीचा उल्लेख केला, त्याबद्दल काय सांगाल या सगळ्या परिस्थितीच्या अनुषंगाने?
बघा, मी नेहमी सांगते की जेव्हा आपण अखंड भारतचा विषय मांडतो आणि सगळ्या जगासमोर आम्ही भारतीय सगळे एक आहे, तर मला असं वाटतं की भारतामध्ये प्रत्येक राहणाऱ्या नागरिकाला प्रत्येक भाषेचा अभिमान पाहिजे. कारण की आज आपण बघू शकतो की आपल्या भारतामध्ये अनेक भाषा आहे. एखाद्या राज्यामध्ये गेलो तिथे सुद्धा तुम्हाला भाषामध्ये विविधता दिसेल, पण त्याचा अर्थ नाही. आज नक्कीच मराठीचा मला अभिमान आहे, कारण आज मी महाराष्ट्रीयन, प्रत्येकाला आपल्या आपल्या भाषेचा अभिमान असतोच, पण त्याचबरोबरने आपण इतर भाषांना पण तेवढाच मान सन्मान आपण दिला पाहिजे. कारण की शेवटी आपण एकतेने इथे राहतो आणि शेवटी जगासमोर एखादं राज्य म्हणून नाही जात, तर देश म्हणून आपण रिप्रेझेंट करत असतो आणि भारत देशच म्हणून ही ओळख सगळ्या जगासमोर जात असते. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक भाषेचा रिस्पेक्ट केलाच पाहिजे.
Thank you so much. आपल्यासोबत होत्या केंद्रीय राज्यमंत्री Raksha Khadse, ज्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणावरती विवेचन करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट वेद पांडेसह सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.